आपण पाहत आहात national circle news.
जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही चांदुर बाजार तालुक्यामध्ये असलेल्या वनी बेलखेडा या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी तब्बल आतापर्यंत एकवीस शेतकऱ्यांचे पंच्याऐंशी जनावरे चोरीला गेलेले आहे, पण अद्यापही प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही आहे आणि चोरांचा कुठलाही तपास लागलेला नाही. नेमकं या ठिकाणी उपोषणाला, अन्नत्याग उपोषणाला इथं काही शेतकरी बांधव बसलेले आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं काय विषय आहे आणि त्यांना काय गरज अशी एवढं पडली की त्यांना अन्नत्याग उपोषणाला इथं बसायची वेळ आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता बरेच शेतकरी आणि गावकरी या ठिकाणी उपस्थित आहे आणि यामध्ये काही अन्नत्याग उपोषणाला बसलेले सत्तावीस जून तारखेपासून इथं अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहे आणि आजपर्यंत यांचा कुठलाही निकाल लागलेला नाही. ना नमस्कार, आपलं नाव सांगा आणि काय हे संपूर्ण प्रकरण आहे की आपण इथं उपोषणाला बसलेले?
नमस्कार. अ, माझं नाव मुकेश मधुकर अलोनी. मी वणी येथील रहिवासी आहे आणि आमचं इथे या वणी गावात सतत दहा वर्षापासून ग- गुरे, जनावरे, शेतमजुरांचं, शेतमजूर आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. आणि ह्या घटना एक किंवा दोन नाही, ह्या सतत वारंवार अशा चालू आहे. याचा पाठपुरावा आम्ही अधिकाऱ्या लोकांना दिला, प्रशासनाला मागितला, पण यावर कोणतीही उपाययोजना किंवा ठोस कारवाई केली नाही. अद्यापही एकही या चोरीच्या घटकातून एकही आरोपी अटक केलेला नाही. त्यामुळे ह्या प्रशासनाच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं या शेतकऱ्याचं खूप नुकसान होत आहे. त्यात आज कास्तकार हा शेतकरी हा हवालदिल आहे आणि त्यावर हे पुन्हा एक संकट असं की ज्यावर तो उदरनिर्वाह करतो, ज्या शेत ज्या गुराढोरापासून, ज्या जनावरापासून उदरनिर्वाह करतो तो बी त्याच्यापासून हिरवला चालला आहे. याच्यामुळं शेतकरी खूप मानसिक त्रास होत आहे. त्या कारणानं आज पाहतो आपण पोलीस प्रशासन हे जबाबदारी त्यांची पार पाडत नाही आहे. यामुळं आम्हाला आज उपोषणाला बसायची पाळी आली आहे. या उपोषणाले जर या प्रशासनाविरोधात बसावं लागत असेल, जे पोलीस डिपार्टमेंट ज्याच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे त्या त्याच्यावर आपण आज आपला संविधान भारत देश चालतो आहोत, त्या डिपार्टमेंटविषयी जर आपण आज उपोषणाला बसायची पाळी येत आहे तर ही फार मोठी शोकांतिका आहे. आज आपल्या गावात आम्हाला उपोषणाची पाळी पडली. आज आमच्या कुटुंबावर कुटुंबावर आम्ही तुळशीपत्र ठेवून इथं तीन दिवसापासून सतत उपोषण करत आहे, पण तिसऱ्या तीन दिवस उगवला तरी एकही याच्यावर ठोस कारवाई झाली नाही आणि कुठलाही अधिकारी इथं येऊन आम्हाला फार निर्णय दिला नाही. आमची अपेक्षा आहे साहेब एस पी साहेबांना स्वतः येऊन इथं पाट निरीक्षण करून आमच्या समस्यावर हल काढावं, ही आमची फार इच्छा आहे.
तसेच आपल्यासोबत आणखी इथं एक वयस्कर आजोबा पण बसलेले आहे, ते पण या वयात इथं उपोषणाला बसलेले आहे, त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया. काका, उपोषणाला बसले तुम्ही इथं एवढे दिवस झाले सत्तावीस तारखेपासून, तर तुमच्या जे मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यासाठी कोणी आला इथं?
हम्म. हो.
आले, परंतु आमच्या मागण्या सॉल्व केल्या नाही.
अच्छा अच्छा म्हणजे तुमच्या समाधानकारक त्यांनी काही उत्तर दिलं नाही आणि तुम्हाला काय आश्वासन दिलं नाही असं बाबा करू म्हणून.
नाही. नाही. म्हणून आम्हाला एस पी इथे आले पाहिजे, ही आमची मागणी आहे.
म्हणजे तुमचा आता इथल्या जे स्थानिक पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्या ठाणेदारावर तुमचा विश्वास नाही आहे.
नाही.
तुमचं म्हणणं असं आहे का इथं एस पी साहेब स्वतः आले पाहिजे आणि त्यांनी स्वतः तुमचं काय तर निकाल लावला पाहिजे.
लेखी स्वरूपात आमच्या
निकाल लावला पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा
आमच्या ज्या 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 या चोरीच्या घटनावर उपाययोजना करतील
जोपर्यंत.
हा
त्या घटनावर एस पी साहेबांना आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं, या घटनेला आळा घालण्यासाठी. आणि ज्या चोरट्यांनी हे आजपर्यंत कृत्य केलं ते आम्हाला सहा महिन्याच्या आत गजा आळ पाहिजे.
गेल्या अनेक वर्षापासून इथे या गावामध्ये होत असलेल्या चोऱ्यांना इथले गावकरी त्रस्त झालेले आहे आणि इथल्या स्थानिक ठाणेदारांवर यांचा अजिबात विश्वास नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही तक्रारी एफ आय आर दर्ज करत आहे, पण त्या आमच्या गावातील काही चोरींचं प्रमाण थांबण्याचं नाव घेत नाही आहे. जोपर्यंत एस पी साहेब इथं येऊन यांचं समाधान करणार नाही तोपर्यंत हे यांचं अन्नत्याग उपोषण सोडणार नाही असं या गावकऱ्यांचं म्हणणं. तसेच या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष सुरजभाऊ चव्हाण पण आहे, त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया सगळ्या गोष्टी. सुरजभाऊ, आपण पण इथं आहे, नेमका हा संपूर्ण प्रकार आहे, यासाठी आपण काही हालचाल काही पुढं केलेली?
आम्ही आज आपल्या वणी गावात जे उपोषण चालू आहे annatyag uposhan, याचा तिसरा दिवस निघालेला आहे.
हा
आम्ही सुरुवातपासून उपोषणकर्त्याच्या सोबत होतो आणि सुरुवातला समजा पहिल्याच दिवशी आम्ही आपला पाठिंबा पक्षाचा त्यांना दिलेला आहे. एक प्रकारे हा कोणत्या पक्षाचा तर उपोषण नाही आहे, पण तरी आपल्या इकडून जेवढं होत असं तेवढा पाठिंबा त्या उपोषणाला आपला देण्याचं काम कर्तव्य समजून आम्ही त्यांच्यासोबत नेहमी म्हणजे प पहिल्या दिवसापासून इथं आहे.
बरोबर.
या गावात समजा जेव्हापासून ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशन झालं तेव्हापासून इथच्या शेतकऱ्यांचे हाल चालू आहे.
हम्म.
इथं चोरी चोरीचे प्रमाण वाढले आहे. जेव्हा चांदुर बाजार पोलिस स्टेशन होतं त्या अंडरमध्ये जेव्हा इथं कारवाया होत होत्या तेव्हा एवढे चोरीचे प्रकरण नव्हते. जेव्हापासून हे पोलीस स्टेशन झालं तेव्हापासून इथं म्हणजे वचक राहिली नाही या चोरट्यांना. चोरट्यांना पाठीशी घाल्या घालाचे काम चालू आहे आणि चोरट्याच्या भरोशावर सर्व खेळी चालू आहेत.
हम्म. हा.
नाही तर तुम्ही सांगा की दहा ते पंधरा वर्ष झाले सतत चोऱ्या चालू आहे आणि एक ठोस अशी कारवाई नाही आहे त्या चोरट्या नाही असं असं ठोस एखादी कारवाई नाही आहे की त्या चोराच्या नकेला कसल्या जाईन आणि त्या चोरी थांबतीन, त्याला आळा लागेल.
हम्म. हा म्हणजे कुठल्या अशा एका चोराला यांनी अजून पण अद्याप अटक केलेली नाही. हम्म.
फक्त आता जनावरेच नाही तर इथचे ठिबक सिंचन, शेतीचे अवजारे हे सुद्धा चोरी चाललेले आहे.
हम्म. बरोबर.
पंच्याऐंशी जनावरे हे तक्रारी केलेल्या आहेत म्हणून पंच्याऐंशीचा आकडा आहे. अशा कित्येक शेतकरी आहे की ज्यांनी पोलीस प्रशासनावर विश्वास नसल्यामुळे तक्रारीच केल्या नाही आहे.
केले
हा, म्हणून हा आकडा मोठा आहे,
म्हणजे जे आकडा आहे तो तर एवढाच आहे, याच्या व्यतिरिक्त पण अजून भरपूर चोऱ्या गेलेल्या आहे, पण पोलीस प्रशासनाला विश्वास नसल्यामुळे काही लोकांनी तक्रारच केल्या नाही.
भरपूर आहे. म्हणजे पोलीस विश्वास नसल्यामुळे बऱ्याच लोकांनी तक्रारी केल्या नाही आहे. असे लोकही इथं असतील, तुम्ही मी तर म्हणतो त्यांनाही त्यांचं मनोगत विचारा, हेही आहे.
हो.
हो, पण भरोसा नाही आहे प्र प्रशासन.
हा.
रिपोर्ट
कारवाया होत नाही, चोरट्यांना पाठीशी ल- लादल्या जाते आणि ते त्यांचा स्वतःचा चोरट्याचा आणि त्यांचाच फायदा करून घेतात. ह्या उद्देशानं बऱ्याचशा शेतकऱ्यांना अ, तक्रारीच नाही केल्या, पण ज्या तक्रारी केलेल्या आहे त्याही तक्रारी सोडवण्यात पोलीस प्रशासन यशस्वी झालेलं नाही आहे. जवळ जवळपास पंधरा वर्षापासून जर ते चोरीचे प्रकरण थांबत नाही आहे तर हे एक अ, म्हणजे अक्षरशः अपयश आहे प्रशासनाचं. आणि शेतकऱ्यांचे हाल चालू आहे, शेतकऱ्यांचं तसंच मरण आहे. जे उदरनिर्वाहाचं साधन आहे, आपली जनावरे, अ, कुक्कुटपालन, शेळीपालन याच्या भरोश्यावर शेतकरी कसा बसा जगत आहे.
हम्म. हम्म.
पण अ, प्रशासनाच्या माध्यमातून हे त्याचाही बळी त्याच्यातून माध्यमातून चोरट्याच्या माध्यमातून घेत आहे.
बरं. आता इथून पुढे सपोज आता आज सत्तावीस जून पासून हे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहे आणि यांचं म्हणणं असं आहे की उद्यापासून ते जलत्याग पण करणार आहे. तर इथपर्यंत शेतकऱ्याची अशी एक जलत्याग करण्यापर्यंत एक वेळ येत आहे. इथून पुढे जर अजून कोणी आलं नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे पण काही
आमचा त्यांना नेहमी पाठिंबा आहे. आम्ही अ, आधिकारिक अ, म- प्रकारे त्यांना पाठिंबा दिला आहे आणि सोबत त्यांच्या आहेच उपोषणासोबत. आणि एक त्यांची जे मागणी आहे ते रास्ता आहे, इच्छा अ, खालच्या अधिकाऱ्यांवर त्यांचा विश्वास राहिलेला नाही आहे. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की वरिष्ठांकडून एस पीकडून त्यांना अ, तो एक अ, अ, आदेश पाहिजे आणि लेखी स्वरूपात पाहिजे की ह्या ज्या ज्या का ज्या अधिकाऱ्यांमुळे ही आज वेळ आलेली आहे त्यांच्यावर कारवाई केल्या जाईल, हे त्यांना लेखी एस पी साहेबांकडून पाहिजे, एवढीच त्यांची मागणी आहे. म्हणून त्या साहेबांनी तरी त्यांना ही जी मागणी आहे रास्त ती लवकरात लवकर देऊन त्यांचं उपोषण संपवावं अशी आमची इच्छा आहे.
धन्यवाद सुरज भाऊ. या ठिकाणी सगळे शेतकरी, गावकरी सगळ्यांचा या उप उपोषणाला, अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा आहे आणि शासनाने लवकरात लवकर यांची तब्येत खालावण्याच्या आधी निर्णय घ्यावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. तरी आम्ही तुम्हाला आपल्या नॅशनल सर्कल न्यूजच्या माध्यमातून नेहमी अपडेट देत राहू. धन्यवाद.